नमस्कार श्रोतेहो, मी रुपाली पुरळकर कथावाचन या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. श्रोतेहो, आपण यशवंत मनोहर यांची मी सावित्री ही कादंबरी वाचत आहोत. त्यातला भाग 15मध्ये आपण पाहिलं की सावित्रीबाईंनी काव्यफुले हा काव्यसंग्रह 1854 साली प्रकाशित केला होता. त्यांच्या काव्यातून त्यांनी शिक्षणाचं महत्त्व पटवून दिलं, बुद्धी विचार सांगितला. आता भाग 16 पाहूया. भाग 16. मी सावित्री, सावित्री जोतीराव फुले. कादंबरीकार यशवंत मनोहर. आता शेटजींची प्रकृती खालावत चालली होती. त्यांना अर्धांग वायूचा झटका आला होता. शरीराची उजवी बाजू लुळी पडली होती. 2 वर्ष या अवस्थेत ते अंथरुणाला खिळून होते. या काळात आम्हाला आमच्या सर्व सहकाऱ्यांनी खूप मदत केली. मी या दुखण्यात त्यांची रात्रंदिवस शुश्रूषा केली. दुखणं बळावत गेलं तेव्हा त्यांनी सर्व कार्यकर्त्यांना बोलवून घेतलं. गोरगरिबांसाठी काम करा हे यावेळी त्यांनी कळवळून सांगितलं. सर्व कार्यकर्त्यांना सांगितलं, यशवंताला सांभाळा. सावित्री निष्ठेची बाई आहे. माझ्यासोबत तिनं कमी अधिक 50 वर्ष सुखदुःख भोगली. तिची हिंमत पहाडी आहे. ती थांबणार नाही. रंजल्या गांजल्यांची सेवा हेच आता तिचं जीवन झालं आहे. आणि मला त्या अखेरच्या क्षणी जवळ बोलावून म्हणाले, माझा येथील कार्याला काल संपला सावित्री. तू मला पत्नी म्हणून लाभलीस, त्यामुळे मी खूप काम करू शकलो. बराचसा गाडा तर तूच ओढलास. माझ्या संसारात माझा असा स्वतःचा संसार नव्हताच सावित्री. समाजातील सर्व दुःखी कष्टी लोकांची अज्ञानातून दुःखातून मुक्ती करणं हा आपला संसार होता. तू साधेपणानं राहिलीस. आपल्या सगळ्या हौशी मौजीनं तू सोडूनच दिलं होतं. तुझा एकमेव आनंद होता लोकांसाठी काही करणं हाच. तू सतत लोकांना देत आलीस. गरिबांना देताना तू घरातील अडचणींचाही कधी विचार केला नाहीस. हे मन तू कुठून आणलं होतंस सावित्री? आता हे तुम्हीच सांभाळायचं आहे आणि मला खात्री आहे माझी सावित्री हे काम पुढं नेईल. मी समाधानी नाही, अजून खूप काम पडलेली आहेत. स्वप्न अधुरच आहे. ते पूर्ण करण्यासाठी काम करणारी खूप माणसं पुढे यायला हवीत. आपण संपतो, काम संपत नाहीत. निष्ठावंत कार्यकर्ते हवेत, प्रामाणिक आणि धडाडीचे कार्यकर्ते हवेत. मी म्हणतो ते प्रत्यक्षात उतरल्याशिवाय राहणार नाहीत.
यशवंत रडू लागला. राधा रडू लागली. खूप चाहते जमा व्हायला लागले. डॉक्टर घोले आले. हडपसर, मांजरी, वानवडी, घोरपडी, खडकी अशा आजूबाजूंच्या सर्व गावांमधील माणसं गोळा झाली. अंत्ययात्रेच्या वेळी मात्र एक कठीण प्रसंग उद्भवला. यशवंतानं प्रेतापुढं टिटवं धरावं असं ठरलं. यावेळी नेमके आमचे चुलत पुतणे महादेव आणि सदबा पुढे आले. ज्योतिरावांचे आम्ही वारसदार आहोत. त्यांच्या शवाला आम्ही खांदा देणार, टिटवीही आम्ही धरणार आणि अग्नी आम्हीच देणार, असा आग्रह करू लागले. तेव्हा डॉक्टर घोलेंनी त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला. ते म्हणाले, ज्योतिरावांनी सांगून ठेवलं आहे की नातेवाईक असोत की इतर कोणी असोत, आमच्या कामाला ज्यांनी विरोध केला त्या कोणालाही माझ्या प्रेताला हात लावू देऊ नका. त्यावर महादेव आणि सदबा तावातावाने असे म्हणाले की यशवंत आमचा नाही, तो फुले घराण्याचा रक्ताचा नाही, तो ज्योतिरावांना अग्नी देऊ शकत नाही. घराण्याच्या रक्ताची गोष्ट ऐकली आणि मला संताप आला. रक्ताच्या गोष्टी करता? कधी आमच्या कामाची चौकशी केली? एखाद्या कामाला मदत केली? आमच्या सुखदुःखाची कधी चौकशी केली? ते गफार चाचा, ते उस्मान शेख, ती फातिमा, ते वाळवेकर, गोवंडे, परांजपे, भवाळकर, ससाणे, लहुजी, राणबा, डॉक्टर घोले अशी किती नावं सांगू? हे आमचे नात्याचे लोक आहेत. ते मेजर कँडी, रिवर्स साहेब हे आमचे नातेवाईक आहेत. यांनी आम्हाला मदत केली, यांनी आर्थिक मदतही आम्हाला दिली आणि आम्हाला मानसिक बळही दिलं. माझे पती जिवंत असताना तुम्ही इथे कधी फिरकलाही नाहीत, तेव्हा तुमचं रक्त कुठं गेलं होतं? आमच्या टवाळक्या करणाऱ्यांना तुम्ही साथ दिली. आम्हाला साथ न देणारी, उलट आम्हाला विरोध करणारी तुमच्यासारखी रक्ताची माणसं आम्ही आपली मानायची की सनातनांच्या निंदेची, बहिष्काराची पर्वा न करता काळजाच्या मार्गाने येऊन आम्हाला मदत करणारी ही सारी माणसं आम्ही आपली मानायची? तुम्ही आमच्या सत्यशोधक समाजाच्या विरोधात काम केलं. तुम्ही भटांना साथ दिली आणि आम्हाला घर सोडायला भाग पाडलं. तुम्ही ज्योतिरावांचा नेहमी अपमान केला आणि आता हे नकाश्रू ढाळायला इथे आला आहात. त्यांनी मृत्यूपत्रात स्वच्छ लिहून ठेवलं आहे की या नीच लोकांना माझ्या प्रेताला हात लावू देऊ नका. माझ्या अंगाची आग होत होती. मन संतापलं होतं. संतापानं बोलता बोलता मी पुढे झाले.
वाळवेकरांना म्हटलं, यांना घरी जायला सांगा भाऊजी. माझ्या जीवाचा यावेळी पार भडका उडाला होता. माझा जीव तळमळत होता. मला शांताबाई वाळवेकर, सरस्वतीबाई गोवंडे, शारदाबाई परांजपे यांनी सावरलं. एवढ्यात डॉक्टर घोले यांनी पोलिसांना आणलं. माझ्या कानात झंझावाताचे शब्द घुमू लागले. सावित्री, माझं काम तूच पुढं न्यायचं आहे. थांबू नको सावित्री, थांबू नको. माझ्या अंगात एखादी ताकद आली. माझं दुःखही मन ताट झालं. माझ्या मनानं निर्धार केला आणि मी पुढे आले. टिटवा हाती घेतलं. प्रेतापुढे चालायला लागले. माझ्यासोबत यशवंत चालत होता. ज्ञानोबा ससाने, मोरो विठ्ठल वाळवेकर, कृष्णराव भालेकर, नारायणराव लोखंडे, पंडित धोंडीराम आणि इतर सर्व लोकांचा प्रचंड समुदाय जमला. यशवंताने त्यांच्या पार्थिवाला अग्नी दिली. चिता पेटली. मला भडभडून आलं. मी माझ्या जीवनसाथीला शेवटचा निरोप देत होते. माणसामधला एक सूर्य अस्ताला चालला होता, पण अंधार पडत नव्हता. कारण हा सूर्य मला आणि माझ्यासारख्या अनेकांना कायम जिवंत राहणारा उजेड देऊन गेला होता. मला सारखे शेटजीच आठवायचे. पण मग मी कामात मन गुंतवू लागले. कामच जगतात. काय राहतं माणसांचं? धन्यवाद. श्रोते हो, आजचा ज्योतिराव फुलेंचा मृत्यूचा भाग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही अजूनही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका व बाजूला दिलेलं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओज सर्वात आधी तुम्हाला येतील. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर आणि लाईक करा. धन्यवाद. पुन्हा भेटू.